जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पुजारवाडी येथे भव्य दिव्य एक दुसरा एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या पुजारवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर सुद्धा आला होता. बकासूरचा पैरा होता तो विसापूरकरांचा कार्तिक. बकासूर आणि विसापूरकरांचा कार्तिक सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सातमधून पाहिले. या सेमी क्रमांक पाचमध्ये बकासूरच्या सेमीमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या, करमाळ्याचा राणा तसेच कळंबीचा शंभू या टॉपच्या गाड्या लागल्या होत्या. त्यामुळे सेमी क्रमांक पाचमध्ये डोळ्यांची पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. या लढतीमध्ये आपल्या सर्वांचा लाडका देव द्वादश हिंद केसरी बकासूर खूप जबरदस्तरित्या लढत देत होता. मात्र कालांतराने या सेमी क्रमांक पाचमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची आणि विसापूरकरांच्या कार्तिकची हार झाली आहे. मित्रांनो, दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची गाडी कडेनेच लागत होती, पण मित्रांनो दोन हजार सव्वीसची सुरुवातसुद्धा बकासूरची कडेनेच झाली आहे. कारण मित्रांनो, सेमी टॉपचा होता आणि त्याच लढतीमध्ये बकासूरची गाडी पुन्हा एकदा कडेने लागली आणि त्यामुळेच बकासूर आणि विसापूरकरांचा कार्तिक या गाडीचा या सेमी क्रमांक पाचमध्ये पराभव झाला आहे. या सेमी क्रमांक पाचमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या आणि करमाळेकरांचा राणा या गाडीचा विजय झाला आहे. या सेमी क्रमांक पाचमध्ये लढत झाली आणि त्या लढतीमध्ये विठ्ठल नाना बुतकर यांचा चालाकपणा कामी आला आणि त्यामुळेच विठ्ठल नाना बुतकर यांचा चिक्या आणि करमाळेकरांचा राणा या गाडीचा विजय झाला. तर मित्रांनो, नवीन वर्षाची सुरुवातसुद्धा बकासूरची कडेनेच झाली आहे आणि मित्रांनो, कड काही बकासूरला सोडत नाही आहे. मित्रांनो, या कडेमुळेच बकासूरचा आजसुद्धा पराभव झाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.